बस स्टँडपासून ते किल्ल्याचं अंतर, या कोटाचं अंतर जवळपास 15 मिनटं दाखवतं आहे.
तर मंडळी आता आम्ही दोघं म्हणजे माझ्यासोबत आज रोशन आहे, तर रोशन आणि मी आता आलेलो आहे मुंबईवरनं थेट पनवेलला आणि पनवेलवरनं आपल्याला अलिबागसाठी बस पकडायची आहे. आता अलिबागसाठी बस पकडूया. इथूनच आपल्याला हे पनवेल बस डेपो आहे, तर इथून आपल्याला अलिबागसाठी बस पकडायची आहे. या साईडला आपल्याला बस लागणार आहे, बघू शकता तुम्ही. तर इथूनच आपल्याला अलिबागसाठी बस पकडायची आहे. अलिबागला आपला फेरफटका आहे, काही 2-3 किल्ले बघायचे आहेत. तर आता आपण अलिबागला उतरलेलो आहोत आणि हा अलिबागचा ST depot. तर इथूनच आपल्याला आता पहिलं जायचं आहे ते म्हणजे हिराकोटला.
जय शिवराय मंडळी, आज आपण आहोत अलिबागला आणि अलिबागला उतरल्यानंतर आता बस स्टॉप तुम्ही बघितलं असेल तर बस स्टॉपला आता नेमकं आम्ही उतरलो आहे बस स्टँडला आणि इथून आता चाललेलो आहे तो म्हणजे अलिबागमधला एक भुईकोट किल्ला आहे, तो पाहायला चाललो आहे, ज्याचं नाव आहे हिराकोट. आता आपण तिथेच मार्गस्थ होऊया. मंडळी, अशी बाजारपेठ आहे आणि असा एरिया आहे, बघू शकता. आपल्याला सरळ जायचं आहे आणि असा रस्ता आहे. आणि आता जवळपास बस स्टँडपासून ते किल्ल्याचं अंतर, या कोटाचं अंतर जवळपास 15 मिनटं दाखवतं आहे. मंडळी, अलिबागमधला हा एक छोटासा भुईकोट, परंतु सध्याच्या परिस्थितीला त्याच्यामध्ये पोलिसांचं हेडक्वार्टर आहे, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही, परंतु आपण बाहेरून हा कोट, हा किल्ला पूर्णपणे पाहू शकतो. त्यामुळे अलिबागला उतरल्यानंतर आपण बस डेपोच्या उतरल्यानंतर जवळपास 14 ते 15 मिनिटावरच असणाऱ्या या किल्ल्याला पहिला आपण भेट देत आहोत. जवळपास मजबूत तटबंदी आणि मजबूत असं बांधकाम असलेला हा हिराकोट आपण आता पाहणार आहोत. काहीशा जवळपास 5 ते 6 मिनिटाचं अंतर पार केलं आहे, अजून नाही म्हटलं तरी 6-7 मिनिटाचं अंतर असेल. रोशन आहे आज माझ्यासोबत, रोशन त्याचा व्लॉग करतोय, मी बघू शकतो. तर आता आपण असंच पुढे पुढे मार्गस्थ होऊया.
तर हा जो रस्ता आहे जिथून आपण आलो आणि आपल्याला समोरच्या गल्लीमध्ये जायचं आहे, जिथे ते पोलिसांचं लिहिलेलं आहे. तर आपल्याला ह्याच गल्लीतून समोर जायचं आहे आणि आपण आता पोहोचूया ते म्हणजे किल्ल्यापर्यंत. तर इथे एक मंदिर आहे मंडळी आणि अक्षरशः बघू शकतो की शांत वातावरण आहे, बहुतेक जवळच कुठेतरी आरती होते आणि हे किल्ल्याचे बुरुज तटबंदी आपल्याला दिसायला लागलेली आहे, बघू शकतो. सुंदर शांत आहे परिसर मंडळी. आणि इथे बघू शकतो की हे सध्याच्या परिस्थितीला आतमध्ये जेल आहे, कारागृह आहे. हे बघा की जिल्हा कारागृह आहे अलिबागचं, म्हणजे जेल आहे आतमध्ये.
आणि आजूबाजूचा हा परिसर आणि हे बुरुज भक्कम असे बुलंद बुरुज, जवळपास 6 काहीतरी बुरुज आहे. म्हणजे एक एक दगड बघू शकता. आता मी हे बघा किती मोठा दगड आहे, माझा हात पण त्याच्यासमोर केवढूसा वाटतोय. आणि हा अजस्त्र असा बुरुज भक्कम. मंडळी, हिराकोट हा एक भुईकोट किल्ला आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे अलिबागमध्ये हा किल्ला असून 2 किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्याच्या आत सध्या कारागृह आहे, त्यामुळे आत प्रवेश नाही, फक्त बाहेरून किल्ला पाहता येतो. किल्ल्याला एकूण 6 बुरुज आणि तटबंदीसाठी प्रचंड अशा घडीव दगडांचा वापर केलेला आहे. हे मोठमोठे दगड रचताना चुन्याचा वापर देखील केलेला नाही आहे. हे दगड एकमेकांवर कसे रचले असतील हा प्रश्न मात्र नक्की मनात येतो. मंडळी, अलिबागमधील या हिराकोट वास्तूला विशेष महत्त्व आहे. याचा इतिहास असा की 17व्या शतकाच्या अखेरीस kanhoji angre यांनी alibag हे गाव वसवून कुलाबा हे मुख्य ठाणे बनवले. त्याच वेळेस 1720मध्ये त्यांनी हा कोट बांधला. हा हिराकोट जिंकण्यासाठी अनेक लढाया झाल्या, कधी आंग्र्यांमध्येच तर कधी आंग्रे आणि पेशव्यांमध्ये. तसेच या कोटात अनेक वेळा आग लागल्याचे दाखले देखील आहेत. पुढे 1800मध्ये आंग्र्यांचे इथले आधिपत्य संपले व इंग्रजांनी हा कोट घेतला आणि त्याला कारागृह केले. तसेच आता या कोटास कारागृह म्हणून वापरले जाते.
हे तुम्ही तलाव बघत असणार, तर हे तलाव म्हणजे एक खड्डा बोलू शकतो आपण. जेव्हा हा माझ्या पाठी बघू शकता की हिराकोटाची तटबंदी, हिराकोटाचे बुरुज. तर हिराकोट जेव्हा बांधत होते तेव्हा त्याला जो लागणारा मलबा होता, जे लागणारा काही माती होती, तर खणून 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 त्या मातीचा वापर त्या मातीचा वापर हिराकोटसाठी झाला होता आणि खणल्यानंतर इकडे एक खड्डा तयार झाला होता आणि त्या खड्ड्यामध्ये नंतर पाणी साचलं आणि ते पाणी साचून या तलावाचं स्वरूप त्याला स्वरूप प्राप्त झालं आणि सध्या या तलावाला हिरा तलाव म्हणून ओळखलं जातं. तर हे असं एक हिरा म्हणून हा एरिया आहे, हिरा म्हणून एक गाव आहे कुलाब्यामधलंच. कुलाबा या सिटीपासून जवळपास हार्डली 14 ते 15 मिनिटाच्या अंतरावर हे फक्त अंतर होतं. तर हे हिरा तलाव आणि हा माझ्या पाठी असणारा हिराकोट, हिरा भुईकोट. मंडळी, ही होती हिराकोटची, हिरा भुईकोटाची ही माहिती. तर आता मी त्याच्याच एका बुरुजाखाली उभा आहे. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.